Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी राणी कासलीवाल, nagar news 24 मध्ये आपलं स्वागत. नुकतेच काही दिवसांपूर्वी राहुरी येथे वकील दाम्पत्यांची हत्या करण्यात आली होती आणि या घटनेनंतर अहमदनगर जिल्हा सत्र न्यायालयासमोर वकील संघटनांनी धरणे आंदोलन केले होते. परंतु उद्या जिल्हाधिकारी कार्यालयावर वकिलांचा मोर्चा धडकणार आहे. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आता आपल्याबरोबर फोन लाईनवर जोडले गेले आहेत अहमदनगर शहर बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट महेश शेडाळे सर. सर नमस्कार, nagar news 24 मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार मॅडम, बोला.
सर, काय सांगाल?
मॅडम, हे जे आमचं धरणे आंदोलन चालू आहे, साधारण 29 तारखेपासून आमचं धरणे आंदोलन चालू झालं आहे. मेहरबान कोर्टाचं पण जे काही कामकाज आहे ते आमचं कामकाज पण पूर्णतः बंद असून कोणत्याही वकिलांनी दरम्यानच्या काळामध्ये कामकाजामध्ये सहभाग घेतलेला नाहीये. आणि उद्या जो काही आमचा मोर्चा आहे तो संपूर्ण जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण राज्यातील सर्व वकिलांना आम्ही आवाहन केलेलं आहे की सर्वांनी उपस्थित राहून आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालय मोर्चा न्यायचा आहे, असं आमचं प्रयोजन आहे.
सर, नेमक्या आता काय मागणी असणार आहे आपल्या या?
आता याच्यामध्ये मॅडम आमची प्रमुख मागण्या होत्या की या गुन्ह्याचा तपास CID कडे वर्ग करण्यात यावा. ही आमची प्रमुख मागणी आता मान्य झालेली आहे. प्रशासनाने या गुन्ह्याचा तपास CID कडे वर्ग केलेला आहे. त्यानंतर आमची दुसरी मागणी अशी आहे की हे जे आढाव कुटुंबियांचा खून झालेला आहे त्या खुनामध्ये सरकारी पक्षातर्फे आपले विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम साहेब यांची नेमणूक करण्यात यावी, ही एक विनंती आमची शासनाला आहे. आणि दुसरी मागणी आमची अशी आहे की हे जे वकिलांवर वेळोवेळी सारखे हल्ले होत आहेत ते हल्ले त्या संदर्भात वकिलांसाठी एक ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट हा जो कायदा आहे तो कायदा अंमलात आणण्यात यावा. तो कायदा आता सध्या कर्नाटक आणि राजस्थान या दोन राज्यांमध्ये लागू झालेला आहे. त्यांच्याप्रमाणेच आपल्याही महाराष्ट्रामध्ये हा कायदा लागू करण्यात यावा अशी आमची सरकारकडे प्रमुख मागणी आहे.
सर, साधारण आता जिल्हाभरातून नव्हे तर आपण सांगितलं की संपूर्ण राज्यातूनच इथे विधितज्ञ येणार आहेत.
हो,
नेमकं किती विधितज्ञ यात सहभाग नोंदवणार आहेत, काय सांगाल?
साधारण अंदाजे मॅडम आपण जर पाहिलं तर सरासर विचार केला तर जिल्ह्यातील आणि बाहेरच्या वकिलांची संख्या मिळून एक 2000 वकिलांच्या आसपास सर्व वकील बांधव येथे जमणार आहेत. आता असे तरी आता एकंदरीत या प्रतिसादावरून आम्हाला दिसून येत आहे.
काय इशारा द्याल आपण शासनाला या?
आता हे जे अधिवेशन असेल येत्या अधिवेशन, त्याच्यामध्ये आमचा शासनाला प्रमुख मागणी अशी आहे की येत्या अधिवेशनामध्ये हा कायदा लवकरात लवकर मंजूर करण्यात यावा. वकील प्रोटेक्शन ऍक्ट जो आहे तो लवकरात लवकर या अधिवेशनामध्ये मंजूर करून त्याच्यामध्ये तात्काळ त्याच्या महाराष्ट्रामध्ये लागू करण्यात यावा, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि ते जर आता मंजूर केलं नाही तर हे हा जो आमचा मोर्चा आहे किंवा हे जे आमचं आंदोलन आहे या आंदोलनाचं स्वरूप आणखी आम्ही तीव्र स्वरूपात वाढवणार आहोत.
नक्कीच सर, धन्यवाद nagar news 24 संवाद साधल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.